श्री गणपती पंचायतन संस्थान सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आणि श्री कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या कृष्णामाई महोत्सवास सात फेब्रुवारी रोजी ध्वजारोहणानं शुभारंभ होणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली आहे सात फेब्रुवारी रोजी सकाळी सव्वा आठ वाजता युवराज आदित्य राजे विजयसिंह राजे पटवर्धन यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे त्यानंतर लगेचच कलश पूजन आणि कृष्णामाईची ओटी भरण्याचा सोहळा संपन्न होणार आहे यासाठी आमदार खासदार तसंच प्रशासकीय अधिकारीही उपस्थित राहणार आहेत दरम्यान पुढील दिवस अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आल्याचं महेंद्र चंडाळे यांनी पुढे बोलताना म्हटलंय आपली आई कृष्णामाई विना जीवनच नाही खर तर आपण आपली संस्कृती जोपासली पाहिजे आणि त्यासाठीच यावर्षी आपण कृष्णामाई महोत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करत आहोत या कृष्णामाई महोत्सवासाठी श्री गणपती पंचायत संस्थान सांगली तसेच आपली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व सांगली उत्सव समिती जी आपण या दरम्यान स्थापन केली यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमास सर्वच आपल्या पंचकृषीतील साधू संत मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाची सुरुवात आपलं परमपवित्र भगवत ध्वज पूजून या ठिकाणी सुरुवात होणार आहे त्या उद्घाटन सोहळ्याला आपल्या सांगलीतील सर्वच वरिष्ठ अधिकारी माननीय आमदार साहेब खासदार साहेब व इतर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे ध्वजाचं पूजन हे आपले श्रीमंत युवराज आदित्य राजे विजयसिंह राजे पटवर्धन यांच्या हस्ते होणार असून यामध्ये आपण अनेक कार्यक्रम आयोजित केले ज्यामध्ये सामा सामाजिक सांस्कृतिक व नदी संवर्धनावर पण आपण विषय या ठिकाणी घेतलेले आहे प्रामुख्याने यामध्ये आपण महिलांसाठी हळदी कुंकुमचा सोहळा तसेच रुद्र अभिषेक सोहळा आणि शेवटच्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपण या ठिकाणी शाही स्नान आणि तसेच संध्याकाळच्या दरम्यान आपण या ठिकाणी महाआरतीचा सोहळा घेतलेला आहे ज्या महाआरतीला काशीचे महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे